नमस्कार, मी ऋतुजा शिवदास मुंडे, सुमनसुत फाउंडेशनतर्फे आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आठवणीतला तो एक दिवस. प्रेम प्रत्येकाच्याच आयुष्यात असतं आणि त्याच्या आयुष्यात तो असा एक दिवसही असतो जो त्याच्या कायम आठवणीत राहतो. अशाच त्या एका दिवसाची मी आज तुमच्यासमोर कवितेच्या रूपात मांडणी करणार आहे. आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता, एकाकी जगण्याला जणू माझ्या कुणी सखाच भेटला होता. हातांचा प्रवास तुझ्या मज हातांपाशी संपत होता, अलगदशा स्पर्शात तुझ्या शांततेचा वास होता. आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता. ठेच मजला लागली वेदनाही साऱ्या माझ्या होत्या, ठेच मजला लागली वेदनाही साऱ्या माझ्या होत्या, पण अश्रू तुझ्या डोळ्यात अन जीव तुझा दुखावला होता. आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता. घट्ट तुझी मिठी त्या दिवशी सुखरूप किती होती, घट्ट तुझी मिठी त्या दिवशी सुखरूप किती होती, न बोलताही नजर एकमेकांना सगळं काही सांगत होती. स्वप्नांच्या माझ्या गाव मी तुझ्या डोळ्यात पाहिला होता, आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता. दिवस सरला अन श्वास माझा पुरता थांबला, दिवस सरला अन श्वास माझा पुरता थांबला, सुखाचे क्षण मी बांधले पण विरहाचा पेटारा विस्कटला. जाताना तू मनात मी वेदनेचा गाव जाळला होता, जाताना तू मनात मी वेदनेचा गाव जाळला होता. आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता. सुगंध जसा घाली सांगड साथ देतो मोगऱ्याची, सुगंध जसा घाली सांगड साथ देतो मोगऱ्याची, उमगली मज प्रीत तशी घनश्याम अन राधिकेची. मोगरा तो कृष्ण जसा राधिकेचा श्वास होता, मोगरा तो कृष्ण जसा राधिकेचा श्वास होता. आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता, आठवणीतला तो एक दिवस तुझ्या इतकाच खास होता. धन्यवाद.